शिर्डीत साईबाबांच्या पुण्यतिथी उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. उत्सवानिमित्त साई मंदिर आकर्षक फुलांनी सजवलंय. चार ऑक्टोबरपर्यंत पुण्यतिथी सोहळा साजरा केला जाणार आहे. थेट जाऊया Shirdi मध्ये, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनच उत्सवाबद्दल जाणून घेऊयात.
शिर्डीत साईबाबांच्या चार दिवसीय पुण्यतिथी उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. सकाळी काकड आरती पार पडल्यानंतर या ठिकाणी साईबाबांच्या ग्रंथाची, पोथीची आणि विणेची मिरवणूक संपन्न झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने हा उत्सव जो आहे तो झालेला आहे. उत्सवानिमित्त सकाळपासूनच साई भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र Shirdi मध्ये बघायला मिळतंय. खरं तर एकोणावीसशे अठरा साली साईबाबांचं महानिर्वाण झालं, दसऱ्याच्या दिवशी हे महानिर्वाण झालं. त्यामुळे या संपूर्ण कालावधीमध्ये प्रत्येक वर्षी हा उत्सव जो आहे तो साजरा करण्याची परंपरा Shirdi मध्ये आहे. साई संस्थान असेल किंवा Shirdi ग्रामस्थ असेल, हे मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि भक्तिभावाने हा उत्सव जो आहे तो साजरा करतात आणि प्रत्येक वर्षी लाखोंच्या संख्येने साई भक्त जे आहेत ते साईबाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. या वर्षी देखील या उत्सवाची मोठी जय्यत तयारी जी आहे ती साई संस्थांकडून करण्यात आलेली आहे. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.